नमस्कार, आपण पाहता Chava news, आवाज जनतेचा. प्रतिनिधी लहू शिंदे. आज वाखरवाडी येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने नारळ फोडून प्रचारास शुभारंभ करण्यात आला.
बाबा शिंदे,
अमर समुद्रे व तीर्थराज घाडगे मशाल हातात घेऊन उबाठा गटाच्या वतीने जिल्हा परिषद सम पंचायत समिती निवडणूक लढवत आहेत.
समीर शिंदे, बालू पवार, आनंदराव शिंदे, बालाजी शिंदे, बालू बालू बालाजी पवार, रामभाऊ शिंदे, उठा उठा.
एकच सांगायचंय की आपल्या इथलं जिल्ह्याचं जी सत्ताधारी नेतृत्व आहे त्याची वृत्ती काय, आणि आपल्या जिल्ह्याचे खासदार ओमराजे असतील, कैलासदादा असतील आमदार, आणि ह्यांची वृत्ती काय.
एक मेंबर आमचा आला, आमचा त्या विषय सोडून
नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये एकशे चाळीस कोटीच्या रस्त्यासाठी निधी आलेला होता.
काय बरं काय बरं म्हणजे मला सांगत
जवळपास दीड दोन वर्षापासून ह्या निधीचं एकदा पालकमंत्र्यांना अडवायचं, एकदा भाजपच्या नेतृत्वानं अडवायचं, म्हणजे राणा पाटलांना अडवायचं.
आम्हाला गेले सगळी पुढं केलं म्हणलं येऊन बोलले.
आणि जेव्हा नगरपालिका त्यांच्याकडे निवडून आली निवडून आली की लगेच दुसऱ्या दिवशी बातमी टाकली की एकशे चाळीस कोटीच्या निधीचं जी काय स्थगिती आणली होती ती उठवली. म्हणजे जी राजकारण यांच्या वडिलांनी केलं तीच वर तीच राजकारण यांनी पुढे चालू ठेवले, म्हणजे आडवा जिरवा. म्हणजे त्या अडवण्याच्या ह्याच्यामध्ये सर्वसामान्य लोकांना त्रास झाला तरी त्यांना काय देणं घेणं नाही. रस्ते अडवल्यामुळे त्रास कुणाला झाला? नागरिकांना झाला. याचा विचार त्यांनी केला नाही. तर ह्या अशा वृत्तीला हाणून पाडण्यासाठी जे आपले खासदार ओमराजे निंबाळकर आहेत, कैलासदादा आहेत, चोवीस तास लोकांच्या संपर्कात आहेत. कोट्यावधी रुपये घेऊन लोक फुटून दुसऱ्या पक्षात गेले तरी दोघं निष्ठावान राहिले. भले विरोधी पक्षाचे असतील, परंतु लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये शेतकऱ्याचे प्रश्न असतील तर तळमळीनं ते आज पण मांडते. शेतकऱ्याच्या बारीक सारीक अडचणी असतील तर फोन उचलते, फोन फोनवरती त्याला त्याचा जी काय अडचण आहे ती सोडवायचा पुरेपूर प्रयत्न करते. जिल्हा परिषद मध्ये मला सांगायचंय, येणार आहेत तुम्हाला सांगणार आहेत, वरी आमची सत्ता आहे, इथं सत्ता आहे, निधी आम्ही अडवू करू, परंतु जिल्हा परिषद ही स्वायत्त एक शासकीय यंत्रणा आहे, जिल्हा परिषदचं बजेट कुणी अडवू शकत नाही. आणि एकदा जर तुम्ही जिल्हा परिषद जर कैलासदादा ओमदादा यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या सगळ्या ताकदीने जर आपण जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती निवडून आणली तर तुम्ही हक्काने काय विकास केला पाहिजे, कशा पद्धतीचा विकास करायचा आहे तुम्हाला दाखवून देऊ शकतील. त्यामुळे माझी तळमळीची विनंती आहे की येणाऱ्या पाच तारखेला पाच फेब्रुवारीला आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आणि काँग्रेस आपल्या आघाडीचे अधिकृत उमेदवार जिल्हा परिषदचे तिर्थराज घाडगे यांचं चिन्ह आहे मशाल, तसंच जिल्हा परिषद ढोकी पंचायत समितीचे अमर समुद्रेजी यांचं पण चिन्ह मशालच आहे. तसंच या दोन्ही चिन्हासमोर जर तुम्हाला बटन मशालीच्या समोर दाबून भरघोस आशीर्वाद जसं राजेसाहेब गेल्यानंतर तुम्ही आमच्या पाठीशी ठेवले तसेच इथून पुढच्या सुद्धा या येणाऱ्या निवडणुकीत सुद्धा तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्यावे, एवढेच मी आपल्याला तळमळीची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.